Hello नमस्कार, तर welcome back to my channel. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना दसरा विजयादशमीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आजचा दिवस कसा जातो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी पूजा वगैरे सगळी केली आहे, सगळी पूजा झाली आहे, गाडीची सुद्धा पूजा केलेली आहे. हर्ष झोपलेला आहे आणि खूप उशीर झाला. ॲक्च्युली मी लवकर उठले होते, जिना वगैरे स्वच्छ केला, पण मला शूट नाही करता आलं कारण लक्षात नाही राहिलं पटकन. आणि हर्ष झोपला होता म्हणून मिस्टरांनी पटकन गाड्या धुवून घेतल्या दोन्ही, जुनीसुद्धा आणि नवीन. आणि त्यानंतर मी जिना वगैरे क्लीन करून घेतलं, स्वच्छ धुवून घेतला आणि गॅलरीसुद्धा. आणि आता हर्ष झोपला आहे. हर्ष पण उठला होता आणि नंतर त्यांनी काही करून दिलं नाही नेहमीप्रमाणेच. आणि आता तो झोपला आहे, खूप उशीर झाला आहे, जवळजवळ बारा वाजत आलेत. आणि हर्षच्या पप्पांनी काहीही पूजा केली नाही, घरात सगळी मलाच करावी लागली कारण ते लवकर गेले कामाला. सव्वा आठच्या दरम्यान ते कामाला गेले, साडेनऊची ड्युटी आहे, सव्वा आठला ते कामाला गेले आहेत. आणि आता आल्यावरती दुपारी जु जुनी जी गा गाडी आहे ना, जुनी बाईक, तर तिची पण पूजा करायची आहे. फक्त हार घालून गेले तिला. आणि त्यांचा गाड्या जास्त सेल होतात दसऱ्याला वगैरे, दिवाळीतसुद्धा होतात, पण दसऱ्यालासुद्धा गाड्या सेल होतात बऱ्याच प्रमाणात. तर लवकर त्यांना जावं लागलं तिथे आणि तिथेसुद्धा पूजा वगैरे करावी लागते. परत गाड्या फिटिंगच्या असतात, नवीन गाड्या, सो ते लवकर गेले. आणि आता मी पूजा दाखवते तुम्हाला, तुमच्यासोबत पूजा शेअर करते कशी केली आहे. इथे छान देवपूजा झालेली आहे. स्वामींचा फोटो मला वरती ठेवावा लागला कारण की फ्रेमच्या मागे जे हुक असतात ना ते निघालेले आहे, त्यामुळे मी सध्या वरती ठेवला आहे कारण हर्ष ना घेतो खेळायला स्वामींचा फोटो. आणि अशा पद्धतीने पूजा झाली आहे, छान अशी पूजा केली आहे. आणि हार वगैरे रात्रीच मिस्टरांनी तयार करून ठेवले होते, हार आणि दाराला तोरण. हा जो दिवा तुम्ही बघताय ना तो मी फ्लिपकार्टवरून, आता सेल चालू होता ना फ्लिपकार्टवरती, सो मी दोनशे सत्तेचाळीसला काहीतरी दोन मला दिवे रिसीव्ह झाले. छान क्वालिटी आहे. आणि एक मी दिवाळीमध्ये यूज करेन आणि एक आता देव नेहमी रोज रोजच्या पूजेसाठी मी वापरायला काढलेला आहे. खूप छान असा आहे. देवाऱ्याच्या खालीच जरा जागा आहे ना शिल्लक थोडी, तर तिथेच मी पूजा मांडलेली आहे.
सोनं आहे, सोनं ठेवलेलं आहे पूजेला. त्यानंतर ट्रायपॉड ठेवला आहे मोठा, त्याचीसुद्धा मी पूजा केली आहे, कारण खूप महत्त्व आहे. आपण आपले जे साधन असतात कामासाठी आपण वापरतो, तर ते सुद्धा त्याचीसुद्धा पूजा करायला हवी. हा छोटा ट्रायपॉड आहे, तो ॲक्च्युली तुटला होता म्हणून मी मध्यंतरी काही शूट नाही करता आलं मला. तो कसा तरी फिक्स केला आहे जुगाड करून. आणि हेल्मेट मी का ठेवलेला आहे, कारण हर्षाना हे सगळी ही सगळी वस्तू आहे ना घेऊन जात होता खेळायला, पेन, वही, त्यानंतर ट्रायपॉड वगैरे. तर तो हेल्मेटला घाबरतो म्हणून मी हेल्मेटसुद्धा इथे ठेवला आहे. आणि चला सोबत म्हटलं सेफ्टीसाठी आपण यूज करतो हेल्मेट गाडी चालवताना, सो त्याचीसुद्धा पूजा करूया. गाडीची तर पूजा करतोच ना आपण, म्हणून म्हटलं हेल्मेटची सुद्धा पूजा करूया. आणि आज मी तुम आज मी साडी नेसलेली आहे, कारण की म्हटलं चला सण आहे तर साडी नेसूया, छान असं सेलिब्रेट करूया. आणि आत्ताच पास आत्तापासून जर आपण हे सण समारंभ मुलांसमोर साजरे केले, चला म्हटलं आता हर्ष लहान आहे तर काही जण असा विचार करतात ना की लहान मुलं आहे जमत नाही वगैरे, तर तसं माझं मत नाही आहे. तर म्हटलं आपण छोटी का होईना पण पूजा करावी, जेणेकरून आपल्या मुलांना पण मुलांवर पण चांगले संसा संस्कार होतात आणि त्यातून मुलांना पण आपण त्यांना शिकवायला पाहिजे की आपली संस्कृती काय आहे, आपण कसे सण समारंभ साजरे करतो, तर ते सुद्धा त्यांना समजलं पाहिजे, ते आलं पाहिजे, त्यांनी ते तो वारसा पुढे नेला पाहिजे. म्हणून मी म्हटलं चला छोटीशी पूजा करूया. हां, माहिती आहे मला हर्षला काही कळणार नाही यातलं, काही आत्ता लगेच कळणार नाही, पण आत्तापासून जर आपण त्याच्यासमोर लहान बा मुलांसमोर जर हे आपले सण समारंभ साजरे केले ना, तर ते त्यांच्या नजरे नजरेतून जातात की आपल्या घरी हे असे सण साजरे करतात. जरी तो खेळायला खेळायला घेतली वस्तू वगैरे तरी माझं असं म्हणणं आहे की अशा लहान लहान सण समारंभांना लहान पद्धतीने साजरे केले पाहिजे, की हा पसारा करेल तर मी नाही करत, जाऊ दे, काय हा सगळीकडे मला सारखं आवरायला लागेल. तर हा विचार मी बाजूला ठेवून आजची पूजा केली आहे. छान छोटंसं सेलिब्रेशन म्हणजे म्हणता येईल, सण साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो घेतोय खेळायला, म्हटलं जाऊ दे, घेऊ दे खेळायला, हेल्मेट तर ठेवलं आहे तिथे घाबरवण्यासाठी. पण एक आहे ना की आपले आई-वडील आपल्यामध्ये मराठी माणसांमध्ये कसे आपण सण साजरे करतो, मराठी सण आपले, तर ते त्याच्या अंगी गुण यावे म्हणून मी सुरुवात केलेली आहे. तो अगदीच लहान होता तेव्हा मला जमायचं नाही हे सगळं करायला, कारण घरातलं आवरावर परत त्याला वेळ देणं, तर ते असं आता पॉसिबल नव्हतं तेव्हा. पण आता बऱ्यापैकी तो खेळतो, वावरतो, सतत त्याला घ्यावं लागत नाही असं, तो आपला आपला खेळतो म्हणून. पण कसं आहे, आपण काही नवीन करायला गेलो ना की तो मध्ये लुडबुड करतोच, त्याला क्युरिसिटी असते की अरे उत्सुकता असते ना की हे काय करतायत, हे काय आहे, तर ते जाणून घेण्यासाठी तो मध्ये मध्ये करतो. पण ठीक आहे, लहान मुलं आहे, करणार. सो आता मी इथे त्याच्यासमोरच पूजा वगैरे केली. दिवा वगैरे मी त्याला घेऊनच लावते आणि त्याला ते आवडतं, तो पण जे जे करतो म्हणजे देवबाप्पा करतो, हात वगैरे जोडतो, टिळा लावायला सांगतो तुम्हाला, टिळा लाव, मग त्याला टिळा लावते. मग तिथे नैवेद्य म्हणून सध्या मी पेढेच ठेवलेत, अजून करायचा आहे स्वयंपाक वगैरे, सो मी प्रसादाचा शिरा करेन. आणि पेढे त्याने उचल तिथे तिकडचा पेढा उचलला, त्याने खाल्ला अर्धा पेढा, तो सहसा खात नाही पण हा पेढा खाल्ला. आणि म्हटलं चला ठीक आहे, आता तो झोपलाय, आता मी जेवण वगैरे आवरून घेते. मिस्टर येतील दुपारी आणि दुपारी जायचं आहे, ते मी तुमच्यासोबत पण शेअर करेन पुढे, तुम्ही पाहालच. तर व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. हर्ष झोपला आहे आणि पटकन मी जेवण वगैरे आवरते. आणि हा सगळा पसारा तसाच ठेवला आहे कपड्यांचा, कारण तो मी कपडे ठेवते आणि तो कपडे काढतो. तर पटकन मी जेवण आधी आवरून घेते, मग बाकीची कामं. तर इथे ना हर्ष उठला, झोपल्या झोपलेला तो, सो थोड्या वेळाने तो उठला दुपारी आणि उठल्यानंतर हा पसारा करून ठेवला होता.
फुलांच्या पाकळ्या काढून टाकल्या. हे बघा.
फुलांच्या पाकळ्या काढून सगळीकडे पसरवल्या होत्या आणि अशीच मस्ती असते दिवसभर, अशीच मस्ती, कुठून एवढी एनर्जी येते काय माहिती.
आणि इकडे
त्यानंतर दुपारी माझे मिस्टर आले साडेतीन चारच्या दरम्यान, म्हणजे कामावरूनच आले होते, परत ते कामाला जाणार होते, कारण आम्ही असं ठरवलं की गुरुवार आहे, दसरासुद्धा आहे, सो आपण स्वामींच्या मठात जाऊ दर्शनासाठी. गाडी घेतली होती त्यामुळे नवीन गाडी घेतली आहे. आणि माझा भाऊ म्हणाला की आपण गुरुवारीच जाऊ, कारण की त्याचा उपवाससुद्धा असतो, पण तो कधी म्हणजे त्याला वेळच भेटला भेटत नाही की मठात जाऊन दर्शन घ्यावं. स्वामींचा फोटो आहे त्याच्या घरी, पण त्याला मठात जायचं होतं म्हणून आम्ही तो दिवस ठरवला. त्यांनी स्पेशली सुट्टी घेतली होती. आणि त्यानंतर आम्ही दुपारी गेलो मठात, छान दर्शन घेतलं. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती बघू शकता. तो मामाकडे जायला बघत होता आणि मध्येच कोणालासुद्धा कोणीही दिसलं तरी त्याला बाय करत होता, त्याला बोलवत होता. आणि त्यानंतर मठात पोहोचलो, छान असं दर्शन, पूजा केली, दर्शन घेतलं आणि छान प्रसन्न वाटलं. म्हणजे बऱ्यापैकी गर्दी होती मठात, कारण दसऱ्यानिमित्त आणि दसऱ्याला काही लोकं म्हणजे काही माणसं हे गाडी घेतात, नवीन गाडी, सो ते गाडी घेऊन बहुतेक आलेले दर्शनासाठी. त्यानंतर आम्ही इथे छान दर्शन घेतलं आणि इथे माझा लहान भाऊ शूट करत होता. पहिल्यांदा तो समोरून शूट करत होता, तो म्हणाला मी शूट करतो म्हणून त्याच्याच मोबाईलने तो शूट करत होता भावाच्या. आणि मस्त दर्शन घेतलं. आणि कित्येक वर्ष झाली मी गरबा खूप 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 मिस करते, कारण मी मला खूप आवडतो गरबा खेळायला. आणि म्हटलं ठीक आहे जाऊ दे, हा एकच वर्ष, आपण पुढच्या वर्षी खेळूच गरबा, नक्कीच खेळू हर्षला घेऊन. कसं आहे ना, हर्ष आहे ना रात्री तो चिडचिड करतो झोपता झोपायला वगैरे, सो म्हणून आम्ही गेलो नाही. ॲक्च्युली सासरी जायचं होतं मला आणि म्हटलं एक दिवस तरी गरबा खेळूया.
पण ते शक्य झालं नाही, कारण मिस्टरांना सुट्टी नाही आहे. ते साडेसातला घरी आले आणि साडेसात नंतर घरातलं आवरून कपडे वगैरे बॅगेत भरा, हर्षची सगळं हर्षचं सगळं सामान, तर ते सगळं करता करता वेळ लागला असता आणि एवढ्या उशिरा गावी जाणं योग्य नाही वाटलं, कारण हर्ष ना कुठेही नेला ना तरी त्याला दृष्ट लागते. दृष्ट लागल्यावरती तो खूप चिडचिड करतो. कुठेही जाऊन आलो ना तर तो चिडचिड करतोच करतो. म्हणजे दिवसभर दुसऱ्या दिवशी त्याची चिडचिड असते, रात्रभर झोपत नाही, काही नाही, नुसती चिडचिड करतो. मागच्या वेळेस तर त्याला तापसुद्धा भरलेला, म्हणून आम्ही शक्यतो टाळतो. आणि म्हणून मी रात्री न जाण्याचा विचार केला आम्ही की राहू दे, हा एक वर्ष नाही गेलो तरी काही फरक पडत नाही, आपण पुढच्या वर्षी नक्की जाऊ. कारण बरेच वर्ष झाले मी गरबा नाही खेळले. आणि नंतर मग म्हटलं आता हर्ष लहानपण आहे, एवढी वर्ष आपण नाही गेलो तर हा एक वर्ष पण आपण थांबू. पण मला प्रचंड आवडतो गरबा खेळायला, कारण शाळेत असताना ना या वेळेमध्ये या पिरियडमध्ये म्हणजे दसऱ्याच्या दिवसात परीक्षा असायच्या, तरीसुद्धा आम्ही आवर्जून गरबा खेळायला जायचो परीक्षा असूनसुद्धा. खूप म्हणजे खूप छान दिवस होते लहानपणीचे. शाळेत असताना शाळेतसुद्धा गरबा खेळायचे, न नवरात्रीच्या दिवशी घट बसवायचे शाळेत. खूप छान आठवणी आहेत. त्यानंतर आम्ही मठात दर्शन घेतलं, स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही आलो आहोत शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, महाडमध्ये आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आणि त्यानंतर आल्यावरती आम्ही संगीता कोल्ड्रिंक्समध्ये छान अशी मँगो ड्रायफ्रूट्स लस्सीचा आनंद घेतला. <laughs> खूप छान असं. आणि भावाचा उपवास होता म्हणून तो म्हणाला की मी काही खाल्लो नाही आहे, सो म्हटलं आपण जाऊया कोल्ड्रिंक काहीतरी ज्यूस वगैरे. तर आम्ही भावाचा उपवास होता म्हणून आम्ही लस्सी ऑर्डर केली, मँगो ड्रायफ्रूट लस्सी आम्ही खूप छान एन्जॉय केली, मस्त वाटलं. आणि अशा प्रकारे आम्ही दसरा साजरा केला, वेळ घालवला एकमेकांसोबत. आणि त्यानंतर आजचा ब्लॉग एवढाच. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.